चांगली क्वालिटी, बेस्ट रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला येईल सतराशे रुपयाला आम्ही.
ओके, महाराजांचा कंदील आहे.
हो, एल ई डी.
त्यामध्ये छोटे पण आहेत.
नमस्कार मित्रांनो, आमची शॉप पिंपरी मेन मार्केटमध्ये आहे. सगळं व्हरायटी भेटेल तुम्हाला कंदील. या आमचं शॉपचं नाव सम्राट राज ट्रेडर्स आहे, पिंपरी मेन मार्केटमध्ये आहे. या तुम्हाला कंदील दाखवतो.
दिवाळीचं सगळं डेकोरेशन जे काही सामान आहे ते इथे भेटून जाणार आहे. दुसऱ्या कोणत्याही शॉपमध्ये जायची गरजच पडणार नाहीये आणि अगदी रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला इथे सगळं भेटणार आहे. तर बघू शकता खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन इथे अवेलेबल आहे.
होलसेल रेटमध्ये भेटेल तुम्हाला सगळं. अजून टी लाईट कॅन्डल्स आहेत, ले भरपूर व्हरायटी आहे तो मला होलसेल रेटमध्ये.
हा दाखवा ना मला काय आहे ते.
हे तुम्हाला एकशे वीस रुपयेमध्ये भेटेल, चांगली क्वालिटी. अजून हे तुम्हाला हँगिंग भेटेल इकडचं.
ओके,
हे ह्याची प्राईस आहे ऐंशी रुपयाला आहे आणि तुम्हाला होलसेलमध्ये भेटेल ते चाळीस रुपयेपर्यंत.
हे ऐंशी रुपयाला आहे. हे अशा प्रकारे आहेत.
व्हरायटी कॅट कंदील बिंदील.
खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. ह्याचं प्राइस काय आहे ह्याची?
याची प्राइस तुम्हाला येईल पन्नास रुपयेपर्यंत.
ओके, हे छोटे दिवे सुद्धा आहे. ह्यांची काय प्राइस आहे?
यांची प्राइस साठ रुपयाला आहे अख्खं पॅकेट.
हे पूर्ण पॅकेट साठ रुपयामध्ये आहे. इथे बघू शकता आणखी असे खूप सारे कंदील आहेत. अ, किती प्राइस आहे?
अजून आतमध्ये पण लय व्हरायटी आहे, ते एकशे वीसला आहे.
हे एकशे वीस रुपयाला पॅकेट आहे पूर्ण. यामध्ये सुद्धा व्हरायटीज आहेत, बघू शकता इथे.
त्यांची काय प्राइस आहे?
शंभर रुपये. शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला हे आहे पूर्ण पॅकेट. त्यानंतर जर आपल्याला स्टिकर्स वगैरे हवे असतील, हे
रुपये हे नव्वद रुपयाला आहे. तुम्हाला डेकोरेशनसाठी, दिवाळीसाठी डेकोरेशनचं अख्खं किट आहे. हे सगळं येईन तुम्हाला आतमध्ये. अजून लय भरपूर व्हरायटी आहेत कंदीलमध्ये. या तुम्हाला दाखवतो कंदीलची व्हरायटी. अजून हे बघा, बॅनर बिनर आहेत. अख्खं बॅनर आहे हा. हा तुम्हाला भेटेल.
ह्याची प्राइस काय आहे?
हे सत्तर रुपयाला येईन तुम्हाला.
ओके, त्याच्यामध्ये सुद्धा असे आहेत.
हे अजून पण असले बॅनर पण आहेत, अजून डिझाईन आहेत.
ह्याची काय प्राइस होती?
ह्याचे ऐंशी रुपये.
ओके.
फोनवर चालते लाईट पण आहे.
हे मोबाईलवर चाललेवाली कनेक्ट करून तुम्ही ब्लूटूथ वरून करून लाईट पण चालू होती.
अच्छा, त्याची प्राइस काय?
एकशे चाळीस रुपये.
एकशे चाळीस रुपये.
हा.
हो, अजून भरपूर व्हरायटी आहेत कंदीलमध्ये.
तर बघू शकता खूप छान छान असे कंदील आहे, अगदी रिझनेबल रेटमध्ये आहे.
भरपूर व्हरायटी आहेत आमच्याकडे कंदीलमध्ये.
वा
सगळं रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला भेटन. अजून आतमध्ये पण आहे.
वा, प्राइस काय यांची?
यांची दोनशे रुपये पासून स्टार्टिंग आहे.
इथे बघू शकता, इथे दोनशे रुपये स्टार्टिंग, दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे कंदीलची.
विकास शंकर महाराज कंदील बारला दो. दोन दोन बारलो बारलो
खूप सुंदर सुंदर असे कंदील आहेत
वायर जॉईंट दिलं.
हे सगळे. त्यांची काय प्राइस आहे दादा?
ला ला
त्याची प्राइस आहे ना?
ला शंकर महाराज दोन ना
हे तुम्हाला येईन आठशे पर्यंत होलसेल रेटमध्ये.
हां,
अजून हे भरपूर व्हरायटी आहे त्याच्यात. अजून हे बघा,
कम कम रेट बताओ. हां, हा नवीन प्रकारचा कंदील आहे, बघू शकता खूप सुंदर असा कंदील आहे. याची काय प्राइस आहे?
ह्याची अडीचशे रुपयाला आहे.
अडीचशे रुपये.
अजून हे बघा, दीडशे रुपये मध्ये येईन.
पेपरमध्ये आहे ना हे सगळे कंदील?
हा,
आगे ला निकले निकले
अजून रिजनेबल रेटमध्ये येईन तुम्हाला. दोनशे वीस रुपयाला हे येईन. हे दोनशे दहा रुपयाला येईन.
ओके,
हे तुम्हाला चाळीस पर्यंत येईन, चाळीस रुपयेपर्यंत.
काय चाळीस रुपयांचा?
हा,
अच्छा, वाव, सुंदर असा हा कंदील आहे, बघू.
हे पस्तीस रुपयाला आहे.
वाव, अगदी कमी किमतीमध्ये कंदील स्टार्टिंग रेंज आहे इथे बघू शकता.
हे एकशे पासष्ट, चांगली क्वालिटीमध्ये, डिझाईन चांगली.
अच्छा
हे एकशे चाळीसला.
अच्छा, एकशे चाळीस रुपयामध्ये हा कंदील आहे, ते बघू शकता इथे.
मॅडम ही दाखवा
खूप सुंदर असे कंदील इथे आलेले आहेत. व्हिजिट करा पिंपरी मार्केटमध्ये.
तसंच ही एकदम
ही चांगली क्वालिटी, बेस्ट रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला येईन सतराशे रुपयाला आम्ही.
ओके, महाराजांचा कंदील आहे, बघू शकता.
हो, L E D.
With L E D आहे.
With L E D. Price काय? सतराशे रुपये.
सतराशे.
वाव,
हे तुम्हाला सत्तर रुपयेपासून स्टार्टिंग आहे आमच्याकडं.
ओके, सत्तर रुपये.
हे शंभर रुपयाला आहे, चांगले चांगल्यापेक्षा आहे. एकशे साठ रुपयेमध्ये येईल.
ओके, एकशे साठ.
सगळं होलसेल रेटमध्ये. काय
सगळं रिजनेबल रेट. तुम्हाला दुकानसाठी हवं आहे तर पण ते पण भेटेल तुम्हाला.
ओके.
हां, म्हणजे नाही तर आहे पस्तीस रुपयाला दहा पीस आहेत.
ओके.
अजून बरे क्वालिटी आहे ह्याच्यात पण, हे वाले आहेत.
शुभ लाभ.
हो, अजून हे पण डिझाईन पण भेटेल तुम्हाला वेगळे वेगळे शुभलाभमध्ये.
बघू शकता खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन इथे आहेत. दहा रुपयापासून स्टार्टिंग आहे. दहा वीस रुपयामध्ये तुम्हाला
तसंच ही लक् महालक्ष्मी लक्ष्मीचे स्टिकर आहे.
लक्ष्मीपूजनसाठी खास महालक्ष्मीचे स्टिकर सुद्धा इथे आहेत. बघू शकता तीस रुपयामध्ये ना, तीस रुपयामध्ये आहे. बघू शकता खूप छान असे स्टिकर्स आहेत, पूजेसाठी आपल्याला लागणारे आहेत.
छान दिवे दिवे पण आहे बघा, स्टिकर स्टिकर दिवे.
दिव्याचे पण स्टिकर आहेत पंचवीस रुपये.
दिव्यांचे सुद्धा स्टिकर इथे अवेलेबल आहेत. पंचवीस रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. लहान मोठी साईज आहे का इथे?
शुभलाभमध्ये हे पण भेटेल तुम्हाला.
ओके, शुभलाभमध्ये हे.
हा.
एवढा मोठा कंदील तुम्हाला दोनशे सत्तरमध्ये भेटेल आमच्याकडं. पस्तीस ते दोन हजारपर्यंत रेंजपर्यंत आहे आमच्याकडं कंदील. लय चांगले चांगले आतून तुम्हाला दुकानासाठी हवे ते पण भेटेल तुम्हाला.
अच्छा. ओके, इथे बघू शकता खूप सुंदर सुंदर असे कंदील आलेले आहेत पिंपरी मार्केटमध्ये सम्राट राज या शॉपमध्ये. तर बघू शकता त्यांच्या इथे पस्तीसपासून स्टार्टिंग रेंज आहे ते दोन हजारापर्यंत कंदील आहेत इथे. तर नक्की एकदा व्हिजिट करा. पिंपरी मार्केटमध्ये हे असलेलं मेन पिंपरी मार्केटमध्ये असलेले हे शॉप आहे. खूप सुंदर सुंदर असे कंदील इथे आलेले आहेत दीपावलीसाठी. स्टारमध्ये आहेत हे. ह्याची काय प्राईज आहे?
स्टारमध्ये पंचवीस रुपयेपासून स्टार्टिंग आहे.
ओ, पंचवीस रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. बघू शकता कोणाकोणाला असे डबल लेअरमध्ये हवे असतात तसेही कंदील इथे अवेलेबल आहेत. बघू शकता खूप सुंदर सुंदर असे कंदील आहेत. याला बघू शकता इथं खूप सुंदर अशी लेस दिलेली आहे. ह्याची काय प्राइस आहे?
नुसतं नुसतं दोनशे ऐंशी रुपयेमध्ये.
ओ, दोनशे ऐंशी रुपयामध्ये. बघू शकता ह्याची छोट्याची काय स्माय प्राइस आहे?
हे तुम्हाला भेटेल एकशे ऐंशीमध्ये.
एकशे ऐंशीमध्ये. इथे खूप सारे इथे बघू शकता दो हा ह्याची प्राइस
ह्याची प्राईस अडीचशे रुपये.
अडीचशे. हा मोठा आहे, त्याची काय?
हे तुम्हाला पिरामिडमध्ये पण भेटेल नुसतं नुसतं तीनशे रुपयेमध्ये.
ओके, तीनशे रुपये. ह्या मोठ्याची काय प्राइस आहे मोठ्या कंदीलची?
साडेचारशे रुपये ह्याची.
ओके, साडेचारशे रुपयामध्ये हा कंदील आहे. इथे बघू शकता
ह्याची शंभर रुपयेमध्ये.
शंभर रुपयामध्ये हे पॅकेट पूर्ण पॅकेट आहे.
त्यामध्ये सुद्धा आपल्याला व्हरायटी बघायला भेटतात आहेत. इथे बघू शकता. ह्याची काय प्राइस आहे?
ह्याची पण शंभर रुपयेमध्ये.
ओके, बघा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आपल्याला इथे कंदील हे ऐंशी रुपयामध्ये पूर्ण पॅकेट आहे.
हे ऐंशी रुपयेमध्ये.
हे बघू शकता, हे पण खूप सुंदर असे कंदील आहेत. ह्याची पूर्ण पॅक पॅकेटची प्राइस काय बघा, बघू शकता खूप छान असे कंदील आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ह्याचं दीडशे रुपयाला पॅकेट आहे, अख्खं सहा पीस येतो.
ओके, सिंगल घ्यायचं असेल तर?
सिंगल घेतलं तर तीस रुपयाला एक.
ओके, सिंगल घेतलं तर आपल्याला तीस रुपयामध्ये बघू शकता खूप सुंदर असा कंदील आहे.
फोल्ड पण होतो, चांगलं छोटा कंदील आहे.
हो, त्यानंतर ना आपल्याला असे स्टिकर्स हवे असतील, इथे स्टिकर सुद्धा अवेलेबल आहेत. इथे बघू शकता खूप छान छान असे स्टिकर आहेत. शुभ दीपावलीचे, शुभ दीपावलीचे, हॅपी दीपा दिवाळी. ह्या मोठ्या स्टिकरची काय प्राइस आहे?
ह्याची पस्तीस रुपयाला स्टार्टिंग आहे.
ओ, पस्तीस रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे, बघू शकता. ह्यांची काय प्राइस आहे?
हे पंच्याहत्तर रुपयापासून स्टार्टिंग आहे.
पंच्याहत्तर रुपयापासून स्टार्टिंग आहे हे स्टिकर. बघू शकता खूप सुंदर असं हे डेकोरेशनसाठी सुद्धा हे आहे.
ये जो डब्बे में पड़ेगा.
ह्याची काय प्राइस आहे? सहा पीसचे हे कमळ आहे,
अडीचशे रुपयाला पॅकेट आहे, अख्खं सहा पीस येतो.
अडीचशे रुपयामध्ये आहे, बघू शकता. ह्याची काय प्राइस आहे?
ह्याची चाळीस रुपये नुसतं.
एक घेतलं तर चाळीस रुपयामध्ये आहे. असे सुद्धा स्टिकर्स इथे आहेत. ह्यांची प्राइस काय आहे दादा?
यांची प्राइस पस्तीस पासून स्टार्टिंग आहे.
पस्तीसलाच येते? नक्की पस्तीसलाच येते. ओके. आणि हे सर्कलमध्ये आहे ते?
हे सत्तर पंच्याहत्तर पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, हे पंच्याहत्तर रुपयापासून स्टार्टिंग आहे, बघू शकता. ते दिवे सुद्धा आहेत, यांची काय प्राइस आहे?
नुसतं दोन दोनशे रुपये पासून स्टार्टिंग.
दोनशे रुप अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. याच्यामध्ये छोटे पण आहेत, खूप छान छान असे पॅटर्न आहेत. हे जे आहे त्यांची काय प्राइस आहे?
हे पाचशे रुपयाला अख्खा सेट आहे.
हा पूर्ण चार ह्याचा.
तीन आहे. तुम्हाला ही प्लेट पण भेटेल. वो छे सौ रुपये का आहे.
किती
सहाशे रुपये.
नाही, छान अशी झुंबर आहे तिथे बघू. अगदी स्टार्टिंग रेंज काय आहे?
हे बघू शकता तू, दोनशे रुपये पासून स्टार्टिंग आहे आमच्याकडे. चांगले चांगले क्वालिटीमध्ये आहेत.
ओके, दोनशे पासून स्टार्टिंग.
हे पण चांगली क्वालिटीमध्ये आहेत.
याची काय प्राइस आहे?
हे अगदी तुम्हाला फक्त आणि फक्त दोनशे रुपये मध्ये चांगली क्वालिटीमध्ये.
ओके.
हे तुम्हाला बेल भेटेन तुम्हाला दोनशे रुपये मध्ये पाकिट पन्नास पीस भेटेन चांगली.
अच्छा,
हे तुम्हाला स्वस्तिक भेटेन ऐंशी रुपये मध्ये फक्त आणि फक्त दहा पीस ऐंशी रुपये मध्ये.
ओके. मोठी साईज पण आहे इथे.
हो, मोठी साईज पण आहेत आमच्याकडं, भरपूर व्हरायटी आहेत.
मोठी साईज,
फक्त चारशे रुपये मध्ये दहा पीस.
मोठी साईज. ओके, हे बघू शकता, हे पण जोडी आपल्याला हे आपल्याला
यांची फक्त दोनशे रुपये जोडी.
दोनशे रुपये जोडी. काय?
आमच्याकडे दोनशे रुपये पासून स्टार्टिंग आहेत. सहाशे रुपये मध्ये चांगले मधलं.
ओके, सहाशे रुपयामध्ये आहे.
चाय पिलाई दो बाबूजी.
डेकोरेशनसाठी सगळं साहित्य इथे अवेलेबल आहे.
बरोबर
खूप छान असं डेकोरेशनसाठी अवेलेबल आहे या मध्ये.
साईड.
या शॉपमध्ये खूप असं व्हरायटी आहे तिथे. दिव्यांमध्ये, तोरणमध्ये, आणखी माळांमध्ये, झुंबरमध्ये, तसेच कंदीलमध्ये सुद्धा खूप खूप छान व्हरायटी आलेली आहे. अगदी पंचवीस रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे कंदीलची.
अजून तुम्ही बघू शकता करवा चौथसाठी
अगदी आहे.
करवा चौथ आता येणार आहे ना.
ओके, खास करवा चौथसाठी सुद्धा ही थाळी आहे. बघू शकता, खूप सुंदर अशी थाळी आहे. काय प्राइस आहे? काय प्राइस? दोनशे रुपये. हां,
तुम्ही बघू शकता चांगली क्वालिटी मध्ये नुसतं शंभर रुपये मध्ये येईल. हे बघू शकता नव्वद रुपये मध्ये चांगली क्वालिटी मध्ये.
ओके, शंभर रुपये. ओके,
अजून तुम्हाला बरेच व्हरायटी भेटेल तुम्हाला. हे बघा शंभर रुपये मध्ये चांगली चांगली क्वालिटी मध्ये.
खूप छान छान व्हरायटी आहे इथे तोरणमध्ये. बघू शकता, खूप सुंदर सुंदर असे अगदी शंभर रुपयापासून रेंज स्टार्टिंग रेंज आहे ते आठशे नऊशेपर्यंत आपल्याला तोरण इथं अवेलेबल आहेत. खूप सुंदर सुंदर असे आणि मोठे तोरण आहेत. हवी असतील तर त्यांची पण प्राइस खूप रिझनेबल आहेत.
हे तुम्ही बघू हे तुम्ही बघू शकता दोनशे रुपये मध्ये आहेत चांगली क्वालिटी मध्ये तोरण.
वॉशेबल आहे. वॉश
हे बघू शकता तुम्ही शंभर रुपये मध्ये जोडी, फक्त आणि फक्त शंभर रुपये जोडी.
शंभर रुपयामध्ये जोडी.
अजून हे बघू शकता दीडशे रुपये जोडी, फक्त आणि फक्त चांगली क्वालिटी.
ओके.
हे बघू शकता ॲज अ कलर पण अवेलेबल आहे, तुम्हाला जे हवे ते कलर भेटेल तुम्हाला.
हम्म.
ऑरेंज, व्हाईट, रेड कलर आहे.
हम्म.
अजूनही बघू शकता तुम्ही डेकोरेशनसाठी लई.
खूप काही आहे.
चेक करके दो.